बाई लावताव खरा, पण भेटेल ना तुम्हाला खावाला?
अरे मग तुझा कॅमेरा कला ती.
<laughs> हो.
कॅमेरा कला.
पण तुम्हाला रोज यावं लागेल फेरी मारायला.
या मग काय?
काय नाही नाही.
वाजला.
वाजला, पण आवाज नाही तो, त्यांचे त्यान दबला.
दाबला तो.
दबला आवाज.
पण वाजला नाही.
वाजला. चला, मस्त मेथीला हातरून टाकलेला आहे बाई.
थंडी नको लागायला.
थंडी नको लागायला काय बाई? आता मंगळवारी काय खा बस ताजी ताजी मेथी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आम्ही दुपारी मस्त आराम करत होतो. आम्हाला उठवलंय कोणी ते मी दाखवतो. काय कुठू, मस्त आराम करत होतो एवढी दिवसाची थकान.
झोपलो होतो. आराम म्हणजे हा.
सो आता बघा, तुम्हाला दाखवतो. आवाज देऊन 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 जायचंच आहे खाली, पण सध्या इथूनच दाखवतो. काय चाललाय?
पालक, पालक, मेथी.
मेथी लावताव काय?
हा.
आलोच आलोच.
या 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 या, धन निरंकार.
धन निरंकार, धन निरंकार. चला, बाई लावतात नाल्यात मेथी. सो आता जातो खाली. आमच्या बाई साहेबांची तयारी झाली की नाही भाऊ? काय हो, चला बाई, सुरुवात केली मेथी लावायची.
चला. मेथी लावतात का?
हा, हे बघ, कालचं मी ब्लॉग मध्ये दाखवलं तो.
हा, मस्त वाटलं तो.
टिंग्याव टिंग्याव टांगलीन दोघ जण. सो चला, आता मी पण थोडा फ्रेश होतो आणि मग खाली जातो. आजकाल घरावर जाम माकडा यावं लागली, जाम. त्यांना अजून काम चालू आहे हे?
तुम्ही तर नकोच केलाय. मग माकडा येतं, मी साईडला झटकवायचं ना.
अरे मग बॉम्ब वाजवला ना बॉम्ब गुड्डू, गुड्डू बॉम्ब वाजवला ना बॉम्ब, काठवर मग फिरकत नाही.
सगळं घरात पण आलाय. काय? हा. हा ना.
हा, मस्त इथं बोलतो होता तो खिडकीजवळ.
लोकांनी फुला चटकवली.
अरे ते बॉम्बच्या आवाजान केलं सर. चला चला चला, पटापट पटापट.
फुला कशी वाटतात दाखवत, कशी लावलं बघा ना.
मस्त वाटतं. हो, उंडे उंडे.
उंडे उंडे. इकडे इकडे, उंडे उंडे.
ये उंडे उंडे काय.
चला.
चला, झाला साफ काय.
आलीचं गेट सो खोला, मी लगेच आले.
हा चला. बाई लावताव खरा, पण भेटेल ना तुम्हाला खावाला?
अरे मग तुझा कॅमेरा कला ती.
<laughs> हो, पण तुम्हाला रोज यावं लागेल फेरी मारायला.
हा, कॅमेरा कला. का, काय गरज आहे?
किती दिवसांनी होईल?
अ? 10 दिवसांनी होईल.
10 दिवसांनी. इकडे बघा, तुम्ही CCTV कॅमेऱ्यात कैद आहात. यो मागचा आहे
कधी रे? हा?
खाली उतरलं.
आणि तो इकडचा आहे कोपऱ्यात.
काय?
कॅमेरा बरा, कॅमेरा दाखवतोय.
हा.
तुम्ही बरा CCTV कॅमेऱ्यात कैद आहात. बाईंची मेहनत नेऊ नका घरी.
अग ग ग ग ग ग ग.
काय काय काय
शाबास.
सावकाश सावकाश.
पडलो. इथूनच आली का तुम्ही?
तिथूनच आलो.
मग बाई तू जा साफ कर कोयतशी, म्हणजे एक नाही दोन नाही, मी सगळं साफ करून देते, घेतो रस्ता. ये बोलते
कॅमेरा तो बघा, कॅमेरा. तुम्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद आहात. तो बघा,
कसं काय?
तो बघ कॅमेरा, तो बघ, तो कॅमेरा आहे ना कोपऱ्यावरचा, खांबावरचा, तो डायरेक्ट तुझी मेथीवर आहे.
हा हा.
मेथीवर येत
म्हणजे कोण जरी फॉलवली तरी तो नेमकाच समजेल.
तरी
तरी समजल.
हे बघ, मी सकाळी आलो, पेंडा भरायला आलो, तर मी विचार केला यो तशी मस्त रेवंडा आलेला आहे.
जागा मस्त आहे काय? हा,
लगेच ती जागा साफ केली ना, आत्ता आलं मेथी टाकायला.
मेथी टाकायला अर्धी तुम्हाला अर्धी आम्हाला. आम्ही राखू ना,
हा चालेल, घ्या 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 घ्या, बिंदास बिंदास.
तला राखील तो पाणी टाकायचा राहील काय ग?
जागाचा राहील काय?
हा, ते तर झालं.
अ?
हा पालक
मग
ते काय पालक का?
पालक पालक तो तिकडे ते
यो टाकलाय पालक,
पालक काय?
तुझ्या बाजूला टाकला
यो आहे ना, यो पालक ऐक,
अच्छा, पालक पण आहे काय?
तो ते बाजूला पालक.
यो आहे ना, यो यो इतकी जागा मी पालक टाकला,
हा हा, पालक टाकला.
ही मेथी.
ओके,
कारण तुझा आवाज येईपर्यंत मला नाही माहिती, म्हणून मी तो तेवढा पालक टाकून घेतला.
बरोबर. हे बघा बाई, झाली सुरुवात.
मग
आता तुम्ही सांगू नका तू शेतावर.
बोलेल नाही त्याला जास्त दात
हा,
माझेच चावते पकी शेतावर पण मनाच फोडतान.
शेतावर पण कशी तुम्ही पाड घेता.
ज्या बोलेल नाही तू नको
आता बघा
आई,
राखण करायला मी.
मशागत कधी करायला लागते मेथीला.
आई, धने टाकायचे का कोथिंबीर?
म म म
हा चालेल चालेल.
कोथिंबीर पण होईल.
मर बाबा कोथिंबीर
हा कोथमीर पण
आणू का धने आहेत?
चालेल. आहेत आहेत
काय तहन
हा आणू.
मान मग आपण करू.
चपल
हे पण त्या होतील का तसंच धने टाकून डायरेक्ट?
हो होता होता.
धने टाकून कोथिंबीर होईल, पण चपलेशी आधी भडायला लागते.
मग तेच डायरेक्ट ना होणार,
चपलाशी कुठे आहे? काय ते चपलाशी नाही,
काय
डायरेक्ट टाकून ना होणार ते.
का
आपण एकदा माहित आहे ना, डायरेक्ट
मग
होतय होतय.
अख्खी. नाही, आम्ही अख्खी टाकलेली तेव्हा नव्हती झाली.
नव्हतं झालं.
अरे मम्मी तुला
ती ती अशी फोडायला लागतात हो, ती अशी फळे असतात ना, ती
हा
दातकडं माझं ऐकून नाही घेत,
अशी हे करायला लागतात.
<laughs>
ऐकून नाही घेत. अगं मी बोलते चपलशी अशी भडाची,
आता हा
हा,
चामड्याची चप्पल आहे ना, त्याची अशी भडाची, मग त्या पाकल्या होतात न, पाकल्या झाल्यावर टाकायची.
हा
बघ कठीण मी देते ना पैरून तुला सांगते.
आता
यो
वा कोथिंबीर होईल
हानू.
डॉबरमॅन कोणचा बाई?
विकत आणण्यापेक्षा.
हो कंचा
हा, यो
ती सगळी जण आली तिकड सोबत आली, सोबत सोबत.
ही सगळी संख्या आपलीच आहे नाही?
आता धने हानू का नको?
नको आणू घे,
ए बाय, आपण त्याला
हो
नंतर नेक्स्ट टाइम.
क्रिया करून मग घेऊ. हा
यो काय भर एक महिन्यानं होतं ना बाई
ऐ अय्यो बघा.
कंचा कधी?
मेथीचा? एक महिना ना?
10 दिवसात, 10 दिवसांनी होईल.
10 दिवस. आजचा वार शनिवार,
शनिवार, पुढच्या शनिवारी.
पुढची शनिवारपर्यंत येईल.
रविवार, सोमवार, मंगळवारला तुला भाजीला मेथी देते मी.
रविवार सोमवारी येईल.
चल चालेल,
हा, मग तो मग धनिया टाकू.
आपल्या गणपतीला आणते का याला, गणपतीचा मंगळवार.
हा समजलं. मंगळवारी लगेच काय
मंगळवाराला तुला देते
मंगळवारी भाजीचा वार. चला तुम्हाला मेथीची भाजी फ्री.
फ्री.
भाजीची फ्री. बस
मग लगेच तिथं ये लावू धनिया.
धनिया.
धने
अरे धन्याची याच्याच बापाचा काय घेतलाय? धन्याला जागा करीन मी,
मग जाग हो काय?
<laughs> धनिया ह्यो तुझा धनिया, तो बघ तो तुझा धनिया.
धनिया
मी बोलते धनियाला
ते धन्याला जागा करीन.
असं उकलं पाहिजे असते का परत?
असं नाही ग.
तयार कर दे, तयार कर होईल ते.
तयार केली जागा, मस्त झाली ना पण आता.
हो.
जागा भारी झाली.
जागा भारी झाली.
आणि तुमच्या जवळ,
कशी
थंडावा भेटला ना?
तुमच्या घराजवळ
हा?
थंडावा भेटला.
न काय इथं होता बाबा सांग, रेवंडा
मग.
पेरला बाई, रचला बिचला पद्धतशीर काय.
सगळं बाजूला लावली बघा ना ते.
मग
कसा झाला रोप. आता याला का हाणायला जातून पातळ ढाकाला.
झाला पद्धत. हा सी आहे.
साडी वरती ढाकण.
पाखरा बिकरा खावायला नको म्हणून.
पेंडा.
पेंडा नाही तर साडी.
पेंडा याच्यावर टाकायला पाहिजे हं. आता ऊब येईल तवरी पटकन फुटेल.
हो ये.
चल.
उब येत का?
पालक कुठे याच्यात?
ऊब पाहिजे.
उब.
पालक नाहीये.
पालक टाकला तो काय पालक
अरे तो बघ टाकला नाही, आम्हाला का माहिती.
टाकला तिकडं,
टाकली का?
टाकला.
टाकली त्यान.
यो बघ, ऐक मी तुला सांगते.
तुम्ही आम्हाला काय माहिती तुम्ही येणार म्हणून, आम्ही टाकून मोकलो.
यान पूर्ण पालक टाकलाय.
यो पालक, यो आला आहे पालक, ही आहे मेथी.
हा.
आता इथं लावीन डांगर.
डांगर डांगर.
आला करते तिथं मी डांगराला.
हा.
आज नाही, आज नाही, उद्या नाही,
डांगर.
आरामात.
परवा नाही, फेरी मार.
आपले डांगर होतील हो तुम्हाला सगळे भोपळ्याची.
तो डांगराचं ताण वरचं लोक.
नाही बाई ना बरं आम्हाला शिकून घ्या कसा मला करायचा काय बारीक सारीक.
हा.
अ?
आम्हाला बरं शिकवा कसा करायचा त्या बारीक सारीक.
परसबाग परसबाग करायला हा.
अरे तसा नाही, इथे डांगरीचा मारा लावला, ताण गेलं तिकडं.
ताना गेलं तिकडं.
पूर्ण गेले.
मेहनत करायची, फलाची आशा
बरोबर.
करायची नाही.
करायची नाही.
अपेक्षा करायची नाही, आपापा देते देव.
ना.
देव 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 देव. चला राखण
ए
जा पया साडी घेऊन या.
करता कवीचा तो.
साडी
साडी नाही, पॅन्डा.
प्यांडा.
प्यांडा.
<laughs>
प्यांडा ना साडी आणायला चालल्या, प्यांडा ना साडी.
साडी ना प्यांडा. चल
साडी पण का?
मग ईशाबाई चिंबोरा रास खाले आम्ही हो.
बाबा, ए सांगू नकोस.
हा.
आता मी तुला सांगते, तोंडाला पाणी लावायला बाई आणि चिंबोऱ्या खाली आमच्या तोंडाला फुकटचं पाणी.
सूर्यदेवाचा आम्हाला.
सूर्या सूर्या म्हणा सांगता बाई घेऊन येईन हं.
हा. मग सूर्यदेवाचा आम्हाला, सूर्यदेवाचा.
एकदा तरी कधी हाणल्यान काय मना पण सांगायचा का मी बाई हाणी पण बाईकडे कोयता हाण हे बघ.
सूरज भाऊ, तुमची काय बरी गत नाही आता. आता आई भेटल्यावर.
आम्ही बाहेर आलो काय सूर्यात ठेवाचा बालदीन काय रे.
हो.
पण मी काय बोलते, सूर्यानी मना सांगला बाई
बाई चिंबोरे.
चिंबोरे.
चिंबोरे हाणीन हा. एकदा तरी तिकडे वल्लाय का चिंबोरे घेऊन, नुसता तोंडाला पाणी.
आता रस्ता करते का? रस्ता.
रस्ता करता.
हा रस्ता साफ स्वच्छ.
मग पोर आता पडली असती मी भक्ती माझी पडली असती.
मग भक्ती जीव किती आहे बघ.
मग माझं नाव घेऊन घेऊन तोडतात आई.
<laughs> अगं तुझ्यावर जीव किती आहे? जास्त, सगळ्यात जास्त आहे हा?
हो.
भक्तीमध्ये शक्ती आहे, पूर्ण सद्गुरूचे नाम, असा हा सद्गुरु महिमा महान, असा हा
चला मस्त तुम्हाला चहा ठेवतो.
त्या नको.
का?
का?
हा याड्या.
का चहा नको?
नाही.
म्हणजे का नाही?
का नाही म्हणजे
का
पिऊन आल्या. <laughs> अच्छा डायबिटीस नाही तर बरं पिऊन आले का?
डायबिटीस होणार आहे मला. होणार आहे, घरून पिऊन आलोय.
हा मग असं सांगा ना.
हा, चला चला चला.
पिऊन आले काय?
मग
बघ की रस्ता बघ कसा केलाय तुला.
हो,
बाबा.
केला बाबा.
तो जायला पाहिजे का आई? का ओला आहे अजून?
ना ओला आहे.
बोला नाही बाबा.
जालू जालू आपण.
काय कमी झाला?
मस्त चाललाय हो, मस्त चाललाय बरा.
हा, अहो नाही, आता 8 दिवस नव्हती ना, म्हणजे कचरा बघा जाम घाण पडले.
कचरा हो.
मग ते सकाळी
इकडं बाई सगळे साफसफाई करत घेतलंय, तिकडं बाई पक्की साफसफाई करत घेतलंय.
हा हा, साफसफाई.
साफसफाईचा नारा.
साफसफाई करते, झाडू मारते.
साफसफाई.
दिवाळी गेली.
दिवाळी गेली, आता होली आली.
आता काय आले होली.
होली.
दिवाळी न सण निवाली, दिवाळी न सण निवाली.
हा निवाली.
दिवाळीला सण.
दूर है यमघाट.
काय नाही नाही
वाजला
होता फुटका
वाजला, पण आवाज नाही तो त्यांचे त्यान दबला.
दाबला तो.
दबला आवाज.
पण वाजला नाही.
वाजला पण आवाज दबला.
वाजला. मगाचा कसला वाजला ना तो धाप पण ना.
हो
घाबरलं.
घाबरलं म्हणजे बघ आता तू वांडर बघतो शिकर नाही, इकडं फटाका कसा वाजला हो.
उसाकल्या.
वांडरालाच नाही. बरोबर झालं नाही बाबा.
बरोबर परफेक्ट नियोजन झालं एकदम. दमली काय? चला मस्त मेथीला हातरून टाकलेला आहे बाई.
थंडी नको लागायला.
थंडी नको लागायला काय बाई. आता मंगळवारी काय खा बस ताजी ताजी मेथी न पालक.
ती बघ आता किती साफ झाला स्वच्छ.
आज आहे शनिवार, शनिवार शनिवार 8,
8 मंगळवारी भेटेल.
हा
रविवार 9, सोमवार 10 आणि
हा, 6
अच्छा म्हणजे पुढच्या मंगळवारी.
11व्या दिवशी तुम्हाला.
पुढच्या पुढच्या
मला वाटलं या मंगळवारी.
आता तुला फुगल तरी आजची काय आजची जापते
मला वाटलं या मंगळवारी काय आधी जपते काय.
नाही तर काय. अरे ते मंगळवारी पुढचे म्हणजे 9 10 दिवस होतात ना, 11व्या दिवशी तुम्हाला देते मी.
बरोबर देते. चालेल ठीक आहे. 11 दिवस आता आम्ही राखण करतो त्याची.
काय गरज नाही. कोण त्याला खाते
घर बघा, घर आमचं घर.
कॅमेरा कसा ठेवला?
गरिबांचा, गरिबांचा घर आमच्या.
म्हणजे काय
असाच गरिबांचा घर.
यो कोंबड्याची झाडं ना,
का का
हा कोंबड्याची झाड बघा.
ही कोंबड्याची झाडं एवढूशी एवढूशी लावलेली आईंनी ना
कोंबडा
हो
आई, आम्हाला माहिती पण नव्हता.
काऊन इटकुला होता इटकुला.
हा,
कोंबडा कोंबडा
पण कशी झाली बरं वाटते ना?
भारी वाटतं ना तुला.
चव लावली तर वाटलं असेल काय आई आणलं.
काय आई लावलाय.
भाजा आणला, भाजा आणला नाही का?
कांदा पण लावलेलं तया.
मग.
चला, जेमे जेमे 6 वाजलं बाई. बाई, जेमे जेमे 6 वाजलं. उद्या या आता. Bye bye, take care, काळजी घ्या.
Bye bye.
जेवून खाऊन डाराडूर झोपा. जेवून खाऊन डाराडूर झोपा.
दाराडोल पंढरपूर.
मा.
टावेल टाकली असेल बघ.
चलो, bye.
Bye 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 bye.
Bye.